नमस्कार मंडळी, मी कांचन, Navmi's kitchen Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत क्रिस्पी असे साबुदाणा वडे. तुम्ही इथे बघू शकता किती छान क्रिस्पी आणि फुललेले साबुदाणा वडे झालेले आहेत. मधून पण हे व्यवस्थित असे शिजलेले आहेत आणि बिलकुल तेलात हे फुटत नाहीत आणि कमी तेल पितात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे घेतलेला आहे साबुदाणा, जो मी चार ते पाच तास पाण्यामध्ये व्यवस्थित भिजवून घेतला होता. आधी साबुदाणा पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, दोन तीन पाणी आणि थोडं एक्स्ट्रा पाणी टाकून मी हा भिजवून घेतला आहे. सॉफ्ट असे साबुदाणा आपला इथे रेडी आहे. त्यामध्ये टाकणार आहे उकडलेला बटाटा, जो मी आधीच उकडून आणि स्मॅश करून ठेवलेला आहे. तर साधारणतः इथे मी मोठे तीन बटाटे वापरलेले आहेत. लागले तर अजून आपण टाकणार आहोत बटाटे, किंवा शेंगदाण्याचं कूट कमी झाला तर ते तेलामध्ये साबुदाणा वडे फुटतात. तिथे टाकलेला आहे हिरवी मिरचीचा ठेचा, नॉर्मल हिरवी मिरची मिक्सरला ग्राइंड करून घेतलेले आहे. त्याचबरोबर टाकणार आहे चवीनुसार मीठ आणि जिरं. तुम्ही उपवासाला जिरं खात नसेल तर तुम्ही स्किप पण करू शकतात. मीठ टाकलेलं आहे. त्याचबरोबर टाकणार आहे शेंगदाण्याचा कूट. तर मी ते एक वाटी शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे. शेंगदाणे व्यवस्थित तव्यावर भाजून घेतले होते आणि मिक्सरला ग्राइंड करून घेतलेले आहेत. आणि हे आता व्यवस्थित एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं पाण्याचा हात घेणार आहे. आता वडे मला क्रिस्पी बनवायचे आहे, तर त्यासाठी मी इथे टाकणार आहे भगरीचं पीठ. नॉर्मल भगर घेतली होती, तव्यावर थोडीशी भाजून घेतलेली आहे आणि मिक्सरला ग्राइंड करून घेतलेले आहे. तुम्हाला उपवास नसेल आणि नाश्त्यासाठी बनवत असेल तुम्ही ते तांदळाचं पीठ वापरलं तरीही चालेल. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि थोडंसं अगदी पाणी कमी टाकून याचा डो रेडी करून घेऊयात. आणि हा डो मी आता पंधरा ते वीस मिनिटं साईडला रेस्ट होण्यासाठी ठेवणार आहे. तुम्हाला उपवासाला कोथिंबीर चालत असेल तर तुम्ही या साईडला ह्यामध्ये थोडीशी कोथिंबीर पण ॲड करू. इथे आपला परफेक्ट असा साबुदाणा वड्यांसाठी डो रेडी झालेला आहे. दहा ते पंधरा मिनटं मी हा साईडला ठेवलेला होता. इथे आपला डो जास्त घट्ट किंवा पातळ पण नको आहे. अशाच प्रकारे डो रेडी करायचा आहे. तुम्ही बघू शकता परफेक्ट असे याचे वडे रेडी होत आहेत. तर अशाच प्रकारे सगळे वडे मी आता करून घेते आणि साईडला ताटात ठेवणार आहे. नंतर हे आपण डीप फ्राय करणार आहोत.
तर वडे तळण्यासाठी तेल पण छान परफेक्ट गरम करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे आणि स्लो फ्लेमवर हे वडे आपण फ्राय करून घेणार आहोत. वडे तेलात सोडले तर लगेच हे पलटायची घाई करायची नाही आहे. दोन ते तीन मिनटं छान एका साईडने ते फ्राय करून घ्यायचे आहे, नंतर ते पलटून घ्यायचे आहेत. तर एका साईडने आपले वडे छान फ्राय झालेले आहेत. आता मी हे पलटून घेते आणि गॅसची फ्लेम स्लोच ठेवणार आहे. स्लो फ्लेमवर छान क्रिस्पी होईपर्यंत आणि गोल्डन ब्राऊन होईपर्यंत वडे आपण फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही ते बघू शकता, परफेक्ट असे आपले वडे इथे फ्राय झालेले आहेत. हे मी आता काढून घेते आणि हे वड्यांना तळण्यासाठी तेल पण खूप कमी लागतं. तुम्ही इथे बघू शकता, खूप कमी असे तेलकट वडे आपले रेडी होणार आहेत. तर अशाच प्रकारे बाकीचे सगळे वडे पण मी फ्राय करून घेते. चला तर मंडळी, इथे आपले उपवासाचे क्रिस्पी असे साबुदाणा वडे खाण्यासाठी रेडी झालेले आहेत. न तेलात फुटता परफेक्ट असे रेडी होतात. रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणाने आवडतं तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Navmi's kitchen Marathi बघितल्याबद्दल धन्यवाद.